या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलाय आज त्या माझ्या माता माऊलीच्या कंपाळे कुंकू नाही राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांच स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान केलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबान नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडीने दे देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयरी की झुलतात ते सर्व सगळे सोयरे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मराठ्यांनी खूप साहेब यासाठी संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर आंतरवाली पासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या त्या संघर्षाला तोंड दिलं पण मीही या समाजाला मायबाप मानला आणि याला शब्द दिला होता तुमची झालेली आहे महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही साहेब महाराष्ट्राच्या फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीचे विनंती अजिबात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोय हे घाबरे जो सगळ्या स्वयरांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या भडबड करू नका बाहेर व्हाय तू ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहायला असून काय काना लागले रे काय इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात शिंदे शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय मी थांबतो तो चलून द्या तुमचं मी तुमचंच होऊ द्या तुम्ही आरक्षण नाही यायला आले का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला काय यायला बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिले तर राहिला बी खाली बस म्हणतो तुला का दिसत नाही का मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुला नाही कुठून काडी आणली तो यावं लावून आला का कशाला काड्या करतो अहो मग गब्बासाला गब्बासा म्हणल्या तीनदा सांगितलं तुम्हाला जमत नाही का हळूच काडी काम देते नाही तर माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या उतीने कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाचे पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी फक्त साहेब तुम्हाला एकच विनंती आहे हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघालय ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घन गोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे दे या जी आरच्या बाबत हा जो गुलाल उधारलाय फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे कायम स्वरूपी राहिला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबां सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे नोंद मिळाली त्याच शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबाकडं आमची विनंती आहे अध्यादेश तर झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह माग घेण्याच शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः साक्षाला महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्याला घेण्या एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणखी कोणते कोणते घेतले रे माया ध्यानात न राहिलं ते पोर रथभर फोन करते मला काय झालं काय झालं झोप ना रातभर यायला टाकलं कोपर्डीचा पद त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याचं ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्यात भार होऊ जाणार नाही कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुण्या गोविंदाने नांदतो साहेब आमच्या गावखेड्यात आत्ता ही पद्धती एवढंच घेतो मग संपित कारण मरालाय एकाचा खच बोलायची सवय पाहिल्यापासून आम्ही गावखेड्यात हे आमच्यात लावतेच भांडण हे नेते त्याला नमुने पाहिजे या भांडणाला मित्र आमचं वो गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधवा पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दो मी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी लग्नात दे जर कोणाची मोटर जळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव तर मराठ्यांचं गाव खेड्यात जर त्याने आजच्या आपाजला तर उद्या हिवच्या आपासतो आणि जर नाही पाजला तर कचा कच घोड्याला येऊ देत एकामेका दे इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर गाव खेड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेता आहे काय नेता आहे तू गोर गरिबात आमच्या भांडण नको लावू तो मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहे गोडच आहे याल ना याला गोडच म्हणतात ना आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर भर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी हा विषय होताना आमच्यात वाद लावू नये माझं आता आपल्या सगळ्यांना एकच आहे की शांत देत वर गेलेच कसं काय आम्हाला काही मिळणार नाही कलाकारच फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आणि लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून खाली मात्र सगळे आणखी राहिले मग पुढे निघाली मग मला सोडून चालले काय बसा घाल मग सगळ्यांनी गाड्या दममाने हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचं यासाठी होणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचय तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो त्यांच्या डोक्यावर गोलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो दे तु। कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणला आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राह धन्यवाद यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शांत बसा खाली सगळे ज्यांनी पुढे गेल स... ज्यांनी खाली बसा ज्यांनी हा मराठ्यांना शब्द दिला होता शिवछत्रपतींची शपथ घेतली होती की मी आरक्षण दिल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ साहेब यांना विनंती करतो